नमस्कार शेतकरी बंधूंनो, सध्या सर्वच विभागामध्ये मका पिकाची पेरणी झालेली आहे. सर्वच विभागामधील मका पिके साधारणतः पंधरा दिवस ते एक महिने म्हणजे वाढीच्या अवस्थेत आहे. सध्याची परिस्थिती बघता आपल्याला मका पिकामध्ये पिवळेपणा तसेच लष्करी अळीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात जाणवत आहे. यासाठी आपल्याला याच अवस्थेमध्ये प्रतिबंधात्मक उपाययोजना करणे खूप गरजेचे आहे. तसेच मक्का हे झिंक व सिलिकॉन लविंग प्लांट असल्यामुळे याच अवस्थेमध्ये आपल्याला झिंक व सिलिकॉनची पूर्तता करणे देखील गरजेचे आहे. यासाठी आपण पुढील फवारणीतून याची पूर्तता करू शकतात. लष्करी अळीच्या नियंत्रणासाठी आपण सोलोमन वीस मिली किंवा प्रोक्लेम दहा ग्राम प्रति वीस लिटरच्या शिकार पंपासाठी घेऊन फवारणी करू शकता. त्यासोबत आपण झिंक व सिलिकॉनची पूर्तता करण्यासाठी आपण इन्स्टा ऑक्झी झिंक दहा मिली व डॉक्टर आर्थोसिल तीस मिली प्रति वीस लिटरच्या शिकार पंपासाठी घेऊन फवारणी करू शकता. ही वरील फवारणी आपण केल्यास आपल्याला लष्करी अळी अळीपासून नियंत्रण मिळण्यास तसेच आपल्या पिकाची एकसारखी वाढ होऊन पाने हिरवीगार होण्यास मदत होईल. धन्यवाद.